नमस्कार मंडळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे 2009 मध्ये या मनसेचे 13 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत होते. आज त्यांचा केवळ एकच आमदार आहे आणि तो आहे rajupatil. आणि त्यामुळे मनसेला काही जणांनी संपलेला पक्ष असं देखील म्हटलं. मनसेची हेटाळणी केली आणि ही हेटाळणी करण्यात अर्थातच adityathakarey यांचा पुढाकार होता, हे काही मी नवीन सांगायला नको. पण राजकारणात मित्रांनो कोणी कोणाचा मित्र नसतो तसा शत्रूही नसतो. राजकारणात कोणाची हेटाळणी त्याच्या जीवाला लागेल अशी करायची नसते, कारण त्या राजकीय पक्षाची कधी आपल्याला मदत लागेल हेही काळ ठरवत असतो. आणि आता नेमकी परिस्थिती मित्रांनो तशीच झालेली. आज विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान होत आहे आणि या मतदानावर नेमके 11 आमदार हे कोणकोणत्या पक्षाचे असणार हे ठरणार आहे. एकूण 12 जण या निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे एक जण या निवडणुकीत हरणार आहे एवढं निश्चित. आता तो कोण असणार हे संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल. पण या निवडणुकीमुळे सगळ्याच राजकीय पक्षांच्या आमदारांना कमालीचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या निवडणुकीत एक मत जरी विरोधात गेलं तरीही ते प्रचंड उलथापालथ करू शकते एवढं निश्चित. आणि त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून आमदारांना आपलंसं करण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे. इथे मनसेचं एक मत किती महत्वाचं आहे हे दिसून येईल. ज्यांनी मनसेला संपलेला पक्ष म्हटलं, आज तेच लोक मनसेचं एक मत आपल्याला मिळेल का याहीसाठी प्रयत्न करत होते. आणि हे राजकारण असतं मित्रांनो, हे राजकारण असतं. राजकारणात कोणालाही कायमचं शत्रू मानायचं नसतं. आज rajupatil जे मनसेचे एकमेव आमदार आहेत त्यांच्या मतावर प्रचंड उलथापालथ होणार आहे. काल rajupatil यांना मीडियातल्या काही लोकांनी प्रश्न विचारला की तुम्ही कोणाला मतदान करणार, पण त्या अगोदर मित्रांनो तुम्ही बघताय मागच्या 2 दिवसांपासून हॉटेल डिप्लोमसी सुरू झालेली.
विविध राजकीय पक्षांनी आपले आमदार हे हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. का? कारण ते आमदार फुटू नये, त्यांची मतं दुसरीकडे जाऊ नये, यासाठी हे सगळं होत आहे. पण एकमेव आमदार आहे rajupatil, जे छाती ठोकपणे फिरतायत. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर काल जेव्हा मीडियाच्या प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही निश्चित कोणाला मतदान करणार, त्यावेळेस rajupatil यांनी सरळ सांगून टाकलं की अजूनपर्यंत मी कोणाला मतदान करायचं असा आदेश राजसाहेब ठाकरे यांच्याकडून आलेला नाहीये. राज ठाकरे सध्या अमेरिकेत आहेत आणि त्यामुळे त्यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नाही आणि त्यामुळे मला जो आदेश येईल, राज ठाकरे जे मला सांगतील त्याप्रमाणे मी मतदान करणार. त्यांच्यासोबत सरदेसाई देखील आहेत आणि ते माझा राजसाहेबांशी कॉन्टॅक्ट करून देतील आणि त्यानंतर जो आदेश येईल त्याप्रमाणे मी मतदान करणार. एक मत मित्रांनो, एक मत ज्याला संपलेला पक्ष म्हणून हिनवलं, ज्याची हिजगिंटीतही गणना करण्यात आली नाही, आज ते एक मत हे कमालीचं निर्णायक ठरणार आहे. आणि त्या एका मतावर 12वा उमेदवार कोण हरणार हे निश्चित होणार आहे किंवा 11 उमेदवार कोण जिंकणार हे आपल्याला कळणार आहे. आणि याला राजकारण म्हणतात मित्रा, याला राजकारण म्हणतात. राजकारणात नव्याने आलेल्या नवीन आमदारांनी हे जाणून घ्यायला पाहिजे. राजकारण हे शत्रुत्वाचं ठिकाण नाही, कारण कोण कधी कसा उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. आज मनसे संपलेला असेल तर मग राजू पाटलांच्या एका मताला का एवढं महत्व प्राप्त झाले? राजू पाटलांना मीडियाच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारला की तुम्ही सांगा तुम्हाला कोणी कोणी कॉन्टॅक्ट केला, तेव्हा rajupatil म्हणाले मला सगळ्यांनी कॉन्टॅक्ट केला. म्हणजे सगळे राजकीय पक्ष, अगदी उबाठा सेनाही त्यात असणार, आणि आम्हाला मत द्या असं सांगितलं, पण मी राजसाहेबांचाच आदेश मानणार आहे. इथे खरी गंमत आहे. rajupatil सहज सांगू शकले असते की हो मी करतो, चार पैसे त्याच्यातून मिळू शकले असते, पण rajupatil हे सच्चे मनसे सैनिक आहेत आणि त्यामुळे राजसाहेबांचा आदेश येईपर्यंत ते थांबणार एवढं निश्चित आहे.
ही निष्ठा असते जी कधी काळी बाळासाहेबांच्या शिवसेनेत होती. आज तिथे ही निष्ठा बघायला मिळते का? अभावानेच असेल मित्रांनो, कारण ती जर निष्ठा तिथे असती तर बाळासाहेबांची शिवसेना फुटली नसती. आणि त्यामुळे या प्रसंगी आदित्य ठाकरे ज्यांनी म्हटलं होतं की मनसे संपलेली आहे, त्यांना हे विचारावंसं वाटतं की एक वोट की किंमत तुम क्या जानो आदित्य बाबू. एका मताची किंमत काय असते ती आजची विधान परिषद निवडणूक दाखवून देणार आहे. आणि तिथे संपलेला पक्ष कोणीही नाहीये, अगदी शेकापही नाहीये. आणि कुठला पक्ष हा संपत नसतो, तो फक्त आपलं अस्तित्व काही काळासाठी गमावून बसतो. पण नेता सक्षम असेल तर तो पक्ष पुन्हा भरारी घेतो. भाजपचे 2 खासदार होते मित्रांनो, आठवतंय? आज तो पक्ष देशातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष झालेला आहे. का? कारण नेत्यांची दूरदृष्टी आणि कार्यकर्त्यांची मेहनत. आता ते आदित्य ठाकरे यांना खरंच कळणार आहे का? कारण त्यासाठी झटावं लागतं, माणसं जोडावी लागतात, माणसं तोडता येत नाही. आणि तेव्हाच कुठलाही राजकीय पक्ष हा उभा राहत असतो. बघूया मित्रांनो, आजच्या विधान परिषद निवडणुकीत नक्की काय होतं. पण एक मात्र नक्की आहे की या विधान परिषद निवडणुकीने पुन्हा मनसेचं महत्व अधोरेखित केलेलं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.